हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद आणि जेवण यामध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण दोडक्याची भाजी बनवणार आहोत. शिराळ्याची भाजी म्हणजेच दोडक्याची भाजी. ही भाजी महाराष्ट्रीयन जेवणात लोकप्रिय आहे. ती वेगवेगळ्या प्रकारे बनवतात, जसे की सुकी भाजी, मसालेवाली भाजी किंवा वाटण घालून. त्याप्रमाणेच आपण आज कोणती भाजी, मसालेवाली भाजी बनवणार आहोत, सुकी. त्यासाठी लागणारं साहित्य, शिराळा घेतलंय, यावरचे आपण शिरे काढून घेणार आहोत. बटाटाही सोलून घेणार आहोत. त्याप्रमाणे मोहरी अर्धा चमचा, जिरं अर्धा चमचा, कढीपत्ता घेतलेत 5, लसूण पाकळ्या 3 घेतल्यात, हिरव्या मिरची 1 घेतली, हळद अर्धा चमचा, लाल तिखट 1 चमचा, शेंगदाण्याचं कूट घेतले आणि मीठ चवीनुसार घेतले आणि हिंगही टाकणार आहोत आपण थोडंसं त्यामध्ये चिमूटभर. आता आपण ह्या शिराळ्याचं शिरं काढून घेऊया आणि बटाटाही सोलून घेऊया. हे पहा, काप करून घेतलेत आपण शिराळा आणि बटाट्याचे. आता फोडणीसाठी आपण दोन चमचे तेल, पातेलं आपलं गरम झालंय, त्यामध्ये तेल टाकले 2 चमचे आपण. त्यामध्ये जिरा आणि मोहरी टाकूया. आता हा कसं तडतडतोय. जिरा मोहरी तडतडल्यावर त्यामध्ये आपण हिंग टाकूया, कढीपत्ता, कांदा आणि लसूण आणि मिरच्याही टाकून घेऊया. हे परतून घेऊया आपण.
आता यामध्ये हे लाल रंगाचं होईल तर परतायचं याला कांद्याला. हे पहा, सॉफ्ट होत चाललाय कांदा. त्यामध्ये आता आपण मसाले टाकूया. मसाला, हळद आणि मीठ. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर मिरची आणि मसाल्याचे प्रमाण वाढवू शकता. त्यामध्ये आपण शिराळा बटाटा टाकूया आणि तेही परतून घेऊया. आपली भाजी बुडाला लागू नये त्यासाठी आपण थोडंसं पाणी टाकूया याच्यामध्ये. अगदी थोडंसं टाकूया, कारण आपण सुकी भाजी बनवणार आहोत ही. आता ही शिजून घेऊया 10 मिनिटं. ही पहा, आपले झाले 10 मिनिटं. गॅस बंद केले आणि बघूया आपली भाजी. ही बघा किती छान शिजले बटाटा, शिराळा, दोडका. आता यामध्ये आपण कोथिंबीर आणि शेंगदाण्याचा कूट हे टाकून मिक्स करतो. ही पहा आपली भाजी झाली. हे पहा आपली डिश तयार झाली आहे. गरमागरम शिराळ्याची भाजी आणि चपाती. ही चपातीसोबतही खाऊ शकता, भाकरीसोबतही खाऊ शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले आणि शेंगदाण्याचे कुटाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. तुम्ही वाटण घालून देखील भाजी बनवू शकता. कोवळ्या शिराळ्याची भाजी जास्तच चांगली लागते. व्हिडिओ आवडल्यास शेअर, सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.